बरेचसे नामवंत बैलगाडी मालक आपली नामवंत बैल घेऊन उपस्थित झाले होते. आजच्या मैदानामध्ये गटाचे छत्तीस फेरे झाले, सेमीचे सात फेरे झाले आणि फायनलचा फेरा आता पळून आला. त्या फायनलचा फेऱ्याचा निकाल या ठिक- या ठिकाणी पंचाने दिल्यानुसार जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य असं उरुळीकरांचं आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. श्री काळभैरवनाथ केसरी दोन हजार पंचवीस. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी जय गणेश प्रसन्न हर्षलदादा पायगुडे युवांचे कुर्जेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. पैलवान हर्षदादा पायगुडे युवा मंच कुर्जे कुर्जेगावकरांचा या ठिकाणी मोठा निशाण पाला आणि त्याचोरीला समीर ड्रायव्हर अखिल पठाण आवेश मुलानी संभाजीनगर एक्सप्रेस तेजा पाला. तेजा आणि निशाणाच्या काळ भैरवनाथ केसरी मैदानातील उरुळीकरांच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
काळभैरवनाथ केसरी दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य असं उरुळीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पट पटकवलेली गाडी, तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी पहिलवान वस्ताद बाबूराव कामटे कोंढवा कालिदास आप्पा घाटे पठारवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. पैलवान वस्ताद बाबूराव कामटे कोंढवा, पैलवान कालिदास आप्पा घाटे पठारवाडी यांचा डावीला लाडूपाल आणि उजवीला पैलवान संकेतदा सेठी नसरापूर नसरापूरकरांचा बब्या. बब्या आणि लाडू आजच्या काळ भैरवनाथ केसरी उरुळीकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
काळभैरवनाथ केसरी दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य असं उरुळीकरांचं मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी कुमारी देविका लकी सेठ परदेशी, कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. पहिल्याच मैदान आणि पहिल्याच मैदानात आदत वासरू या ठिकाणी फायनलला पात्र ठरलं असा कुमारी सर्वज्ञ अमोलदा गायकवाड वडकी, अंकिता साहेबराव गायकवाड वडकी, वडकीकरांचा घरचा असा आज हरण्या आणि गुरु आजच्या भव्य दिव्य अशा काळ भैरवनाथ केसरी मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
उरुळीकरांचा आज एक भव्य आणि दिव्य असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी गोरक्ष पंडितदादा मोडक वडकी, कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. विश्रांतीचा काळ घेतला, दुखापतीला मात देऊन परत एकदा आपल्या मालकासाठी पाहिला असा कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी, गोरक्षक पंडितदादा मोडक वडकी यांचा या ठिकाणी बैजा सेठ पाला आणि त्याचोडीला अभिजित एंटरप्राइजेस चरेगाव, सुनील बापू अक्षय शेठ माने, संजय माने चरेगावकरांचा कारगिल पाला. कारगिल आणि बैजा सेठ आजच्या भव्य दिव्य अशा काळभैरवनाथ केसरी उरुळीच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
श्री काळभैरवनाथ केसरी दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य असा देवाची उरुळीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी बाळवनाथ प्रसन्न पक्षा फॅन्स क्लब वडकी सुपे, प्रकाश बाबूसाहेब गायकवाड वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. प्रकाश बाबू गायकवाड वडकी, सचिन शेठ गायकवाड वडकी, मंगेश शेठ जगताप वडकी सुपेकरांचा पक्षा पाला आणि त्या तुला चाळीसगाव एक्सप्रेस चाळीसगावकरांचा युवराज पाला. युवराज आणि पक्षाच्या काळभैरवनाथ केसरी मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
श्री काळभैरवनाथ केसरी दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य असं देवाची उरुळीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी श्री शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. पहलवान पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगीकरांचा आदत किंग बैजा सेठ पाहिला आणि तुला अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडीकरांचा चिक्या पाहिला. चिक्या आणि बैजाच्या भव्य दिव्य अशा काळभैरवनाथ केसरी उरुळी देवाची यांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
खरोखर या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या गावचं नाव आवर्जून घेतलं जातं असं देवाची उरुळीकरांचं मैदान आज या ठिकाणी शिस्तबद्ध आणि पारदर्शक पद्धतीने संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये रोख रक्कम एक लाख रुपये, सहा फुटी मानाची ढाल आणि एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी हॉटेल शेवरेवाडा उरुळी कांचन सरपंच संतोष सेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. बापूसेठ आंबेकर वडकी पुणे, माऊली सेठ आंबेकर वडकी पुणे, जगदीश बापू शिंदे आणि विष्णू शेठ खरतोडे यांचा या ठिकाणी आदत किंग नवीन खरेदी मल्हार पाहिला आणि त्या जोडीला सोन्यालाव कोमणी माहूर, रामा फॅन्स क्लब माहूर, माहूरकरांचा रामा सेठ पाहिला. रामा सेठ आणि मल्हाराच्या काळभैरवनाथ केसरी उरुळी देवाची मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, चाहत्यांचा या ठिकाणी समस्त ग्रामस्थ उरुळी देवाचे आयोजक संयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.
चला, ज्यांचा नंबर आला, ज्यांची नाव पुकारले त्यांना विनंती आहे, कृपया आपण बक्षीस घेण्यासाठी लवकरात लवकर व्यासपीठावरती यायचे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी घेण्यासाठी ज्या गाडी मालकांचं नाव पुकारले त्यांना विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावरती यायचे.
या ठिकाणी प्रकाश बाबू गायकवाड, सचिन गायकवाड आणि मंगेश जगताप यांच्याकडून नागोला या ठिकाणी शुभम डायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. शुभम डायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं माझ्यापासून आणि समालोचक त्यांना पाचशेचं बक्षीस आहे. त्याचबरोबर
सुरेश सुरेश.